आम्ही मच्छी विकायला बसणार, मग काय करणार? तुम्ही देणार आहोत, तुम्ही आम्हाला नोकऱ्या देताव काय? आमचा मुलगा दोन वर्ष झाला, आमचा मुलगा आहे, काकाचा मुलगा आहे आमचा, 2 वर्ष झाला देवासमोर त्यांची म्युन्सिपाल्टीची नोकरी पावती उडवली त्याची, का याला नोकरी देणार, कचऱ्यामध्ये कचरा उचलल्यामध्ये नोकरी देणार. हा 2 वर्ष झाली त्या माझ्या भावाला नोकरी नाही दिली अजून. त्या मी त्यांचेच कार्यकर्ता, मी स्वतःहून येऊन काही ये पक्षाची लोक आहेत, आम्ही नोकरी दिली, सगळा त्या मी केला, हल्ली सुद्धा त्याला नोकरी दिली नाही अजून. मग ते किती खोटपण करतात. द्या ना तुम्ही आमच्या पोरांना नोकऱ्या द्या ना, तुम्ही नोकऱ्या देव बोलू ते असं राहतात, अजून सुद्धा त्यांनी नोकरी ना बघितली का तर ती नोकरी मला भेटल. तुम्ही कशामुळं तुम्ही आम्हाला हाकलता? आमच्या नोकऱ्या पण नाही देत, आम्हाला धंदा पण नाही नीट करून देत, आम्ही कशावर जगणार? आता 15 तारखेपर्यंत आहे आमचा, मग नंतर तुम्ही आम्हाला युपीला पाठवा, मग युपीच्या बाह्य समजता तिकडं पाठवा, मग आम्हाला आमच्या गावाला असून आम्हाला उपयोग काय? काहीच उपयोग नाही आमचा.
असून आम्हाला उपयोग नाही, आम्हाला बसायला जागा नको, आम्ही कुठे जाणार? हा, कुठे जाणार आम्ही? आम्हाला का नोकऱ्या आहेत? आमची पोरं बालं कुठे कामाला वगैरे जात नाही.
2 वर्ष झाले माझ्या भावाची पावती उडवली त्या मी, 5 चिठ्ठ्या लिखलेल्या म्युन्सिपाल्टीच्या कामाच्या, त्या 5 पोरांच्या चिठ्ठ्या उडवल्या त्या मी, अशी अशी पोरा निवडली 5, आणि हे पण केलं त्या मी, असं तुम्ही करता ना, बातम्यांना पण दिला का या पोरांच्या चिठ्ठ्या उडवल्या यांना नोकऱ्या देऊ. आता 2 वर्ष झाली एकाला नोकरी नाही दिली त्या मी.
आता विमानतळ चालू झाले तिकडे.
तिकडं पण नाही नोकरी आम्हाला, अजिबात नाही, एक सुद्धा पोराला नाही. मग आम्ही कुठले समजतात ते आम्हाला युपीचे नाही समजतात. मागायला गेला का उलटे बोलतात, कशावरून मागायला जायचं आम्ही? त्यांचं आहे ते आम्हाला का जापता येत नाही, ते आम्हाला जापायला खाली परत नाही, मग काय मागायला जाणार? आमच्या हाल आहेत तसे चालूच आहेत. काय
तुम्ही स्थानिक आहेत, तुमची जमिनी घेतल्यात विमानतळासाठी आता सगळ्या, आणि तिथं नोकऱ्या नाही तुम्हाला?
एक सुद्धा नोकरी नाही, अजिबात नोकरी नाही.
पण हे नेते तर सांगतायत की सगळं स्थानिक भूमिपुत्रांना नोकऱ्या.
आमच्या मुलाला अजून एक पण एकही मुलाला नोकरी नाही भेटली अजून, एकही मुलाला भेटले अजूनपर्यंत.
फॉर्म भरा, फॉर्म भरा बोलतात आणि भालत्यांनाच देतात ते आम्हाला ना. आता बघताना माझ्या भावाचं उदाहरण, 2 वर्ष झाली त्याला नोकरी नाही, तुम्ही अनाउन्समेंट केला या 5 पोरांना नोकऱ्या देतील, मग कुठं आहेत त्या नोकऱ्या? हल्ली सुद्धा तो पोरगा असं वय आमचा, काही नोकरी येईल, कुठंच गेला तो कामाला, त्याला आई नाही बाप नाही कोणच नाही. ज्या नेत्याच्या मागे धावतात ना ते सगळे आमच्या घरातले आहेत. तो एक सुद्धा बोलत नाही का याला नोकरी द्या, ते बोलतात येईल तवा येईल तवा. 2 वर्ष झाले अजून कधी नोकरी येणार ती?